सारखी तर बाई नाही पाहिली ना बा. नागिन होय तू नागिन. नागिन तरी चार घर सोडून वार करते, तू आपल्याच घरात मा बहिणीच्या घरात तू झगडे लावले. हे हे पाय तू, ओ मा घ बहिणीच्या घरात झगडे लावले तू ना. मा बहिणीच्या मनात तू जहर टाकून एवढं रामासारख्या पोराले तुनं, प्रभू रामासारख्या पोराले तुनं बाहेर काढायला लावलं, तुनं घराबाहेर काढायला लावलं, मजबूर करून टाकलं तुनं मा बहिणीले. तू खरोखरच बदमाश आहे. तुनं तुनं झगडे लावले मा बहिणीच्या घरात येऊन. आणि पटकन आता इथून चाल. तुले घराबाहेर काढायच्या अगोदर इथून चाल, नाही तर ते सगळे पोरं मिळून तुले घराबाहेर काढतील.
तुम्ही चुप राहा ना. काय वाईट केलं म्या? म्या तुमच्या बहिणीच्या भल्यासाठी करून राहिली मी जे करून राहिली ते. अ, तुमच्या बहिणीचे सगळे लेकरं ते दोघं होय आणि मालक मालकीन मोठा बनवून ठेवला, त्याला बनवून ठेवला मालक. अ, तुमच्या तुमच्या बहिणीला काय समजते? अ, भोली भाबडी आहे तुमची बहीण, काही समजत नाही तर तिला मी दुनियादारी समजून दिली मी तिले. किती झालं तर सावतर तर सावतरच राहीन, सगळं तर सगळंच होईन.
ते काय तुले समजते, काय तुले समजन तुले? तू नागिन आहे नागिन, तुले काय समजन? तो सगळा सगळ्या पोराच्या वरचा तो सावतर असून बी तो सगळ्यासारखा मानते. एका शब्दात मा बहिणीच्या एका शब्दात तो घर सोडून चालला गेला. नाही दुसरा कोणी पोरगा राहिला असता ना तर गेलाच नसता.
त्याच्याच नावावर आहे ना सगळं, म्हणून तर तो गेला. त्याला माहीत आहे, त्याला त्याच्या बापावर विश्वास आहे. मा बाप आला का मला घरात आणते. हां, याच्यासाठी बया बया रामगिरी दाखवून राहिला तो. अगं, मी काय प्रभू राम हा? अरे कोण प्रभू राम बनू शकते का या कलियुगात? राम कोणी बनू शकते का? तर तो बनाले चालला.
कैकईच्या एका शब्दावर राम घर गाव सोडून वनवासात गेला होता. तसा मोहन त्याच्या आईच्या एका शब्दावर तो घर सोडून चालला गेला बायको घेऊन. काही बोलला नाही तो. त्याला विचारलं तर नाही, आई मै काय गलती, मी काहून जाऊ घर सोडून, मा बापाचं घर होय असं बोलला तर नाही, चुपचाप चालला गेला. आजकालच्या जगात असे पोरं भेटत नाही. मोहन आहे तसा मोहन, मोहन सारखे पोरं जन्माला येणं भाग्य लागते. तुले काय समजन?
हम्म, जाऊ दे तुम्ही व्हा तिकडं. पाय तुम्ही आता बाई काय करून राहिल्या तर.
किती जहर घोल ना तू मा बहिणीच्या मनामध्ये घोल जहर किती घोलत तर शेवटी पाणी टाकलं का सापच होईन. जिच्या मनातच जहर आहे ते काय साप होईन? जिच्या मनात जहर नाही वरतून टाकलं ते जहर किती दिवस टिकून राहील? घोल तू घोल, किती जहर घोलत तर. नाही तुला घराच्या बाहेर हाकलतील हे लोक तर नावाचा रामप्रसाद नाही मी ले लिहून देतो. हे लोक घराच्या बाहेर हाकलतील तुले दोन्ही पोरं मिळून. ते माझी बहीण बी स्वतः.
बिंदू चांगली होती पण कधी मला अशी तोंड वरतं करून बोलली नाही का, कधी कामाला असं म्हटलं नाही तिनं का मी हे करत नाही. हा जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून आली तशी अशी निष्पापपणे कामं करते. असं कधी तिला वाटलं नाही की हे आपलं सासर होय, तिथं आपण काम नाही करावं, सर्वाचे कामं एकटी करू काय, मीच करू काय, असं कधी नाही तिच्या मनात. सगळे कामं केले. मदनच्या लग्नाचे कामं, लग्न झाल्यावर ते तरी नाटकं करायला लागली ललिता, पण बिंदू नाही, बिंदू नाही. बिंदूनं सगळे बांधून ठेवलं होतं, बांधून ठेवलं होतं सगळे. बाई काय करून राहिले हो?
बाई काऊन तुम्हाला काय झालं? हं? काऊन काही दुखतं फुकते का तुमचं? तब्येत नाही का बरी? नाही सगळं ठीक आहे वहिनी, काही नाही झालं, ठीक आहे सगळं. अरे बाई तुम्ही काय नाही नाराज होता आता? आता तुमचे आनंदाचे दिवस आले, आता तुमचं सगळं हे वावर शेत घरदार सगळं तुमच्या दोन्ही पोराच्या नावावर लागलं. आता गेला तो मालक बनून बसला होता इथं, गेला तो आता. बरं झालं तुम्ही हाकलला त्याला घराच्या बाहेर, माझी गोष्ट ऐकून. आता सगळं ह्या दोघाच्या मदन आणि राकेश याच्या नावावर झालं सगळं आता. आता काही टेन्शन नाही आता. आता मस्त तर मदन राकेश घरी आले का मस्त त्याच्या आवडीचा त्याले बनवून जीव घाला मस्त. हो चांगलं. आता तुमच्या दोन पोरं तुमच्या दोन सुना बस, तर पक परखा गेला तो. आता खुश व्हा, आता खुश आनंदी आनंदी राहा आता मस्त. तर चांगलं झालं आता सगळं ठीक आहे आता. तर टेन्शन घेवायची काही गरज नाही बाई तुम्हाला आता मस्त. हम्म सुन सुन लागते ललिता ताई नाही बिंदुताई नाही तर गमून नाही राहिलं घरामध्ये, स्वयंपाकघरात येवाले बी जीव नाही होत त्या नाही तर. हम्म तुले सुन सुन लागते बापा काजल, माया इथं पाला पाचोडा पडून राहिला ना कालपासून. एवढे कामं मी आजपर्यंत नाही केले काजल, आजपर्यंत मी एवढे कामं नाही केले. माय लग्न झालं तर बिंदुताई होत्याच, त्यानं एवढं करूच नाही दिलं, सगळं पोट पोट समोर समोरच उचलून घेते त्या. काय माहित त्याच्यामध्ये काय आहे ना काय नाही, ते एवढी एनर्जी येतेच कुठून, तर गाड्या कामं करते बापा. आता त्या नाही तर आता मलाच करा लागन काय बापा सगळं. मी आहो ना तर मी तर करूच लागतो ना, एकट्याच करून राहिला का तुम्ही? तू तर चाल, तू तर पडतं लहान, आता ते आहे तर बिंदुताई आहे तर मोठी आहे, त्याच्यावर मी सगळं सोपलून दिलं तर काही फरक नाही पडत. आणि तू तू म्हणशील का माई मोठी जाऊ असून बी बा मलेच करायला लावते म्हणून मला तुले करू लागा लागून राहिलो. काय करणं हो काजल, का आता बाई खुद जाऊन घेऊन येईन बिंदुताईले बी ना त्या भाऊले भाऊजीले बी करणं काहीतरी लाव ना दिमाग. काय करून राहिले वा, काय गपशप करून राहिले इथं? हा करा ना पटपट बनवा ना नाश्ता. नाश्ताचा टाइम होऊन गेला तरी दोघे दोघे हसून ना काही कामाच्या नाही. आणि हे काय स्वयंपाक घर का हे किती गंधवाडा फैलून ठेवला, चांगलं साफसूफ ठेवत जा ना. हो हो मामी हो, साफसूफ ठेवतो ना. बनवा बरं चांगले मस्त तूप टाकून, चांगलं तूप लावा इकडून तिकडून, चांगलं पच पच तूप लावून चांगला शिरा बनव बरं मस्त. हो शिरा खावायची इच्छा झाली लय दिवसाचा खाल्ला नाही तुपाचा शिरा. चांगला तूप टाकून मस्त काजू बदाम टाकून बनवा बरं, बनव चांगलं. हो हो मामी बनवतो ना, बसा ना तुम्ही बाहेर, बनवतो. लवकर बनवा बापा. हो नीरा गपशप करून राहिलं कायच्या व्हायचं, बनवा लवकर लवकर. कामं करत जा, जवान जुवान हा चांगलं कामं नाही करत, कामं करत जा. करतो ना मामी, करतो ना कामं करतो ना आम्ही, नाही तर कोण करून राहिलं, आम्हीच तर करतो. हं, करा करा, पण थोडासा हात पटापट चालवा. हो मामी हो. माई इथं सगळा पाला पडून राहिला आणि तुले तुपाचा शिरा खावाले पाहिजे. ललिता ताई काय वा मायावर काऊन ओरडून राहिले ताई तुम्ही, म्या काय केलं? हा हो काजल हे पाय ते तिनं केलं दिमाग खराब म्हणून. काय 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 म्हणत होती ललिता ताई? हे पा आपली सासू ह्या मामीच्या वशीकरणात आहे. मामीच्या गोष्टी ऐकून आपल्या सासूनं बिंदुताईले आणि भाऊजीले घराबाहेर काढलं. मामीच्या गोष्टी ऐकून आपली सासू जे आहे ना ह्या मामीच्या वशात आहे. तर आपल्याला एक काम करावं लागेल. काय काय सांग लवकर. त्यानं बिंदुले हे आपली आत्याबाई बिंदुताईले आणि भाऊजीले स्वतः जाऊन आनंद घरामध्ये, असं काही कर बा.
नक्की ललिताताई, ह्या प्लॅन सक्सेस होईनच आपला. फक्त आपल्याला हे ज्या मामी आहे ना मामी यायले आपल्याला हाकला लागन पहिले. ह्या गेल्या का मग आत्याबाई म्हणजे आत्याबाई पहिल्यासारख्याच होऊन जाईल. आपण मग आत्याबाईले समजावू सगळे मिळून, तर आत्याबाई स्वतः बिंदुताईले आणि भाऊजीले घरात आणते. आणि ह्या मामीची जोपर्यंत राहील ना ह्या मामी तोपर्यंत आपण आईले समजावू शकत नाही. असं काय? मग इले कसं हाकलाव बापा? आणि इले आपण काही बोललो तर आत्याबाई आपल्यालाच बोलान ना. हा शेवटी आत्याबाईची वहिनी होय बापा, भाऊ होय, त्याची बेइज्जती होईन ना मग. न अजून साऱ्या गावात ढिंडोरा पिटन हेच आपल्या ह्याही गावात आणि तिच्याही गावामध्ये ढिंडोरा पिटन. मानंदीच्या सुनाईनं माया अपमान केला, मला हाकललं असं तसं आपलीच बदनामी होईन व काजल अशानं तर. हम्म ललिता ताई तुम्हाला समजलं नाही, आपण डायरेक्ट हाकलू नाही ना, आपण तिले इथून जावाले मजबूर करू का ते स्वतःच म्हणन बाई आता मी चालली असं असं. आणि हे असं कसं काय होईल सांगतो ना, इकडे या, कान कान द्या, नाही तर अजून ऐकून घेईन मामी. माय हो बाबा, हे पहा असं करायचं. ठीक आहे काजल, याच्यात तर मी माहीर आहो. <laughs> पहिलेपासूनच मी माहीर आहो या कामामध्ये, कामच नाही. हां राकेश, ए राकेश बोलतही नाही काय रे? राकेश आई संग नाही बोलत काय रे?
आई तुनं बोलायला काही ठेवलंच नाही तर काय बोलू तुझ्यासोबत?
मदन आला काय रे? मदन कुठं गेलता रे?
आई मी कुठे जाओ येवो नाही येवो तुले मतलब?
काहून रे मदन कसा बोलतो रे? तू आई हो, आणि तू यावर लक्ष ठेवणं माया कर्तव्य आहे. हा कुठं गेलता काय गेलता विचारूही नाही का मी आता? माया एवढाही अधिकार नाही काय तुले विचाराले?
खोयला आई अधिकार तुनं, सगळे अधिकार खोले तुनं.
काय केलं रे तुमच्या माईनं? तुमच्या भल्यासाठी तर केलं जे केलं ते.
आमच्या भल्यासाठी? तुम्ही तर बोलूच नका मामी. याच्यात आमचं काय भलं होईल? आमच्या भल्यासाठी दादाले घराबाहेर काढलं, काय भलं झालं आमचं? काय भलं झालं या घराचं दादाले घराबाहेर पाठवून? उलट तर उदासीनता फैलली सगळी घरामध्ये, वहिनी दादा नाही तर.
असं बाबू तुमचं तुमच्या नावावर लावून दिलं ना सगळं. हा हजार रुपये हजार रुपये तुला खर्च केला तर बोलला ना तुला मोठा भाऊ तुले असा भाऊ, आणि तो तो खर्च करते, त्याची बायको खर्च करते, आणि तुले आणि त्या बायकोले खर्च करायची उजागरी नाही. हं? आणि म्हणतो काय केलं आता राकेश तू बी आता नोकरीवर नको जात जाऊ, मस्त वावरात असे मजुरं लावून देत जा आणि शेटजीसारखे राहत जा मस्त. हो जसा तो राहत होता तसं सगळं त्याच्या नावावर होतं, तुमच्या नावावर काही नव्हतं. केश मदन बाई तू तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काळजी करू नका. हे आता सध्या अशी आहे, यायले बी समजन का यायच्या आईनं जे केलं ते चांगल्यासाठीच केलं म्हणून. टाईम द्या त्याईले, टाईम द्या, सगळं ठीक होईन धीरे धीरे. ते आता असे वागतेत ना, नंतर नाही वागणार असे, नाही वागणार असे, त्याईले बी समजन माय मा आमची माय खरी होती म्हणून.
ललिता कुठं चालली त्याला घेऊन? आण त्याला माझं दे. नाही आत्या बाई, तुमच्या जवळ कायले देऊ, तुम्हाला त्रास होईल. त्याले त्याले ताप आहे, त्याले ताप सर्दी सर्दी आहे त्याला, जास्त नाक भरून गेलं त्याचं, दवाखान्यात नेतो. स्वयंपाक हो स्वयंपाक केला काय? ते लहान करून राहिली का स्वयंपाक? ते स्वयंपाकाचं मला माहित नाही कोण करते नाही करत, लेणं देणं नाही मला. आम्ही चाललो तिकडूनच जेवण करून येऊन जाऊ. कोणच जेवण करून येऊन जाऊ काय? घरचे राहिले का मग तसेच? लवकर चला राकेशजी, आता काही बोलत बसू नका कोणासोबत, नाही तर मग उशीर होते, मग बंद होऊन जाते मग. तुम्ही कुठं चालले आता राकेश? काजल? आई मले सामान घेवायचं होतं थोडंसं, तर म्हणून चाललो आम्ही. तर मग दुकानं बंद होऊन जाते म्हणून म्हणतो यायले लवकर लवकर चला. तूही चालली? थे गेली घर स्वयंपाक स्वयंपाक करून ठेवली काय काजल? नाही, मी स्वयंपाक केला नाही, आम्ही तिकडूनच जेवण करून येऊन जाऊ आम्ही. तुमचं तुम्ही पाहत बसा. हं? दोन्ही पोरं आले ना बायका घेऊन बाहेर गेले बापा, कसे पोरं आहे? हं थे गेली ना थे गेली, घरी स्वयंपाक कोण करून तुम्ही पाहत बसा म्हणते तुमचं. आता पाहुणे स्वयंपाक करून काय बापा? हा काही कशा सुना आहे तुमच्या? हा पाहुणे आले घरी का काही काहीच नाही समजत, आम्ही तिकडूनच जेवण करून येऊ म्हणते. आता घरचा स्वयंपाक कोण करून?
तू कर आता स्वयंपाक, तू कायच्यासाठी आहे, कर तू स्वयंपाक. बाईले तसंही बरं नाही तर बाई काही आता स्वयंपाक करणार नाही. कर बरं तू स्वयंपाक कर.
मी स्वयंपाक करू? पाहुणे बाई काय करायचं वहिनी आता उपाशी राहू काय आपण? ते तर गेले तिकडूनच जेवण येऊन म्हणते, आता आपण उपाशी राहा काय? चला करू दोघी मिळून नंदा भावजया. हा काय बरंच आहे बापा, दोन दोन सुना घरी असून बुढ्या भटाईले स्वयंपाक करायला लागून राहिला. स्वयंपाक करून जाते ना गेल्या तर. तर काय बोलता बा कोणाले? आ चला आपल्या हातात दम आहे तोपर्यंत करू आपणच, चला करू ना खाऊ. आ थकला बापा जीव, काय तो स्वयंपाक केला ना मग उशीर झाला ना, उशिरा जेवलो उशिरा झोपलो, त्याच्यानं सारं सर्कल खराब झालं बापा. दुसऱ्याच्या घरी येऊन ना कामं करा, काय कामाचं असं पाहून पण मग त्याच्यापेक्षा आपल्याच घरी राहणं परवडते, स्वतः करून न खा. पाहून पण असं असलं पाहिजे, बसून खावायला भेटलं पाहिजे. दोन दोन सुना असून इथं बसून नाही खायला भेटून राहिलं. वहिनी काहून काय झालं? हम्म थकली बापा बाई, थकली मी आता. काल स्वयंपाक केली, आपल्याला उशीर झाला स्वयंपाक करता करता दोघ्या केलो तरी. आणि त्या स्वयंपाक घरात तर तुला माहीत नाही काय काय कुठं ठेवलं आहे तर ते ढुंटा ढुंटा उशीर झाला ना, उशिरा जेवलं तर सारं माझ्या सर्कलच खराब झालं बापा. काय करता आता, जेवणही बरोबर झालं ना रातच्या, आता सप्पाटून लागली भूक, कसं तरी असं डोकसं दुखून राहिलं आणि भूक लागली म्हणजे तर माझं डोकसं दुखते. ललिता, ललिता हो काय म्हणता आत्या बाई? धैर्याले पाहून राहिलं ना मी, रडून राहिला तो का वाचा, उठला सकाळीच आणि रडायलाच लागला. आण ना त्याले माझ्याजवळ दे, मालिश गिलिश करून देतो, त्याची मानगीन लागली असन तर. आणि नाश्ता बनव जरासा हलका फुलका. हो बाई ललिता, रवाचा रव्याचा उपमा बनव बाई मस्त, सगळ्या भाजीपाला टाकून हलका फुलका चांगला बनव बनव. गाडी भूक लागली हो, रातच्यानं बरोबर जेवलो नाही. तुम्ही तर आले मस्त हॉटेलमधून जेवून आले असन, आम्ही केलं हाबुडबुड स्वयंपाक, उशीर झाला तर हाबुडबुड जेवलो आणि झोपलो बापा.
बनव बरं मस्त हो उपमा बनव मस्त सगळ्यासाठी. माझ्याजवळ टाइम नाही नाश्ता बनवत बसायला, माय पोरगं लढून राहिलं, त्याला सोडून का मी नाश्ता बनवू तुमच्यासाठी? ज्याला भूक लागली त्यानं बनवा आणि खावा, माझ्याजवळ काही टाइम नाही, मला भूकही लागली नाही. बाई कशावर होणार, आजच्या नाही स्वयंपाक केला नाही याईनं, आता नाश्ताही नाही बनवत म्हणते. उपाशी मारतेत का बापा पाहुणे? वहिनी तिचं पोरगं लढून राहिलं तर येईल काजलला सांगतो. काजल. हो आई काय म्हणता? हो काजल चांगला नाश्ता बनव बरं, उपमा बनव मस्त रव्याचा हलका फुलका उपमा बनव बरं मस्त, लवकर बनव, मामीला भूक लागली म्हणते. मी नाही बनवत. आहा का मीच मी करू का, मीच मी करू का सगळं? ते ललिता ताई मस्त मस्त तिच्या कमऱ्यामध्ये बसली राहते आणि मलाच सांगता का काही बी? मी नाही बनवत. आणि तसे बी मला बी भूक नाही, आणि हे बी गेले, हे बी असेच गेले तिकडे नाश्ता करून घेईन म्हणे मी, आता मला जेवाची इच्छा नाही होत म्हणे ह्या घरामध्ये, तर ते बी तसेच गेले तिकडे जेवून घेईन ना, नाश्ता बी करन म्हणे. आणि मला काही भूक नाही, काल रात्री हॉटेलामध्ये पोटभर जेवलो आम्ही, आताही उतरलं नाही माझ्या पोटाचं, तर मी कायले मला भूक नाही काही नाही, मी कायले नाश्ता बनवू, ज्याला भूक लागली त्यानं बनवा आणि खावा, मी ना बनवत. होय कसं हो? काय झालं हो या सुनाईले बापा? ह्या सुना होय का काय होय बापा या? हा यायले तर वाटतच नाही का या सासुराल होय त्याच्या म्हणून बापा आपलीच मर्जी चालून राहिल्या. ते म्हणते पोरगं लढते, हे म्हणते भूक नाही बापा, काय होय म्हणजे का आपणही उपाशीच राहावं काय आता? काय माहित बापा यायले काय झालं आणि काय नाही. तर आज वरी तर चांगल्या होत्या, आता काय करता वहिनी, आता उपाशी तर नाही राहा. चला वहिनी आता आपणच बनवू जे बनवायचं आहे ते. मले या ते बिंदू होती तर एक काम नाही करायला लागे बाई मले, तर माय हातून कामच सुटलं, तर कामच करायला जीव नाही होत. तर वहिनी तर चला आता आपण दोघी बनवू, मी उभी राहतो, तुम्हाला सामान देतो आणि तुम्ही बनवा बा. मीच बनवू? हो कोण बनवंत वहिनी मग आता उपाशी राहता का मग? चला बापा बनवू, तर उपाशी तर नाही राहिलं होणार, उपाशी मरता का इथं. चला. माय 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 हे रातचे भांडे तसेच आहे ना इथं, हे दुपारचे भांडे तसेच आहे, सकाळचे तसेच आहे, भांडे नाही घासला का हो माझ्या येईन का सुना होय बापा बोवार्या मग अशा गुणगुणून राहिल्या, वास येऊन राहिला बापा, या हे काय रसोडा होय बापा, या काय स्वयंपाक घर होय, किती गंधवाडा आहे इथं, काय इथं बनवाव ना काय खावा बापा. हट बाई कसं साफसफाई नाही केलं यायनं. आता वहिनी जाऊ द्या साफसफाई गी राहू द्या, आता पहिले उपमा बनवा, ते साईड न करा, ते भांडे एक खट्टे झाले म्हणजे घासून टाक जा. मीच घासू का? हो वहिनी मी माकून नाही होत आता घासणं भांडं, माय मनकट घाडे दुखतात, तर सुना करून घेते. ते बिंदू होती ना तर सर नाहीये बाई तिची, आज सगळं काम ते करून घे, असं वाटत नाही घरात काम आहे म्हणून. हट मी नाही खात आणि मी नाही घासत बापा भांडे, इथं काय काम करायला आली का मी? अमोल करीन समजून ठेवलं मुले, आज सुना तर सुना वर तर जाऊन बसल्या, ते खाली जाऊन बसली, पोरगं पाहिजे. हा हट मी नाही बापा, मी जातो आपल्या घरी चालली मी. बाई तुम्ही करत बसा, तुमच्या सुना पहा, तुमचं पोरं पहा, तुमचे पोरं बैल आहे, तुमच्या सुना आहे तुमच्या कामचोर गोवाऱ्या वानाच्या. चालली बापा मी, हुट इथं राहण्यात फायदा नाही बापा, कामं करून स्वतः खाणी यायले चार. हुट बहिणी करू ना दोघी आपण, तुम्हीच करा हो बापा बाई, तुम्हीच करा, तुमच्या सुना तुम्हाला हात जोडलो.
ओय मस्त लेटली आहे, मस्त आराम भेटून राहिला, मस्त खावायला भेटून राहिला. आता चला उठा, चला इथून आपल्या गावले.
काहून तुले नाही भेटून राहिलं का इथं खावाले?
चला उठा पण चला आपल्या गावले पटकन. हो तिथंच बरं, आपलंच गाव बरं आहे. चला इथं राहून काही फायदा नाही. हो मोल करीन बनू काही यायची सुना तर सुना येईल पाडून राहिला जास्तीच्या. रात्रीत नाही केलं त्याईनं स्वयंपाक, दिवसभर भांडे नाही घासले, ते भांडे तसेच आहे बापा. आणि सकाळी उठून सकाळी उठून त्याचे नाटकं तर काही मीच करून यायले चारून मीच खाऊ काय. हो चला म्हणतो ना, राहता इथं राह, इथंच पडून राहा तुम्ही, चालली मी.
काय झालं कुठं इले अचानक? राहतो म्हणे महिना भरून चाल म्हणतो ऐके नाही ना, राहतो म्हणे ना अचानक कशी आता चाल चाल करून राहिली सकाळी उठल्याबरोबर.
दादा रामप्रसाद दादा समजाव ना वहिनीले, वहिनी जाऊ नका ना, हे येतपर्यंत तर थांबा, आज उद्या येईनच हे. नाही बाई राम राम सांगता येईल, भाऊ आले म्हणजे राम राम सांगा आमचा, आता आमचा थांबून इथं फायदा नाही. हा चाललो आम्ही, चालली मी. दादा रामप्रसाद दादा समजाव ना वहिनीले.
बाई ते काही समजत नाही आता, तिले किती समजावशील तर ते समजत नाही. आणि तिचा इथून जाण्यातच फायदा आहे, आमचा इथून जाण्यातच फायदा आहे. तर बाई तू काही घाई करू नको, चाललो आम्ही. आणि जवायले मी फोन करून देतो, मी जवायले सांगून देईन, मी जवायले फोन करून.
काय दादा असे आले ना असे अचानक चालले, हे येतपर्यंत थांबले असते तर यायला बरं वाटलं असतं. चला हो चला बरं, गोष्टी नको करा बाई, चला चाललो आम्ही. भाऊले सांगून दे जा, राम राम. हं चाललो आम्ही, सुना मोठे आगाऊ आहे.
बरं चल बाई येतो.
<laughs> काजल <laughs> ललिता ताई प्लॅन सक्सेस. कशा गेल्या मामी आपल्याच मतानं. <laughs> हो काजल तू आयडिया काम करून गेली, खरंच प्लॅन सक्सेस.